महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे गारपीट मुळे आणि चक्रीवादळामुळे शेतकऱ्यांच जे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे त्या नुकसान भरपाई शासनामार्फत त्यांना मिळणारच आहे परंतु ही शेतकऱ्यांचं कमी नुकसान व्हावं शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये समृद्धी प्राप्त व्हावी म्हणून आज रामाच्या जन्माचा मुहूर्त साधून आज या ठिकाणी जाणीवपूर्वक काळ्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलो होतो आणि या निमित्तानं महाराष्ट्राच्या तमाम शेतकऱ्यांसाठी समृद्धी आणि सुख या ठिकाणी मी श्री प्रभू रामचंद्राकडे मागणी केलेली आहे आणि त्या दोन येणारे दिवस निश्चितच शेतकऱ्यांसाठी चांगले असतील यावर माझा विश्वास आहे राजकीय पक्ष की आज जरी स्थापना झाली असली तरी सुद्धा त्यांनाही माझ्या वतीनं माझ्या कुटुंबियांच्या वतीनं आणि तमाम महाराष्ट्रातील जनतेच्या वतीनं मनापासून या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि काल अनावधानाने आणि बचकरीने केलेल्या गोष्टीमुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा मान सन्मान दुखावला गेला असेल तर कालच एका चॅनलवर मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केलेली आहे आज पुन्हा एकदा महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांचं जर या ठिकाणी मान सरपान दुखाव वगैरे असेल तर मी पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करतो धन्यवाद